हा फाटक्या तोंडाचा आहे, हा फाटक्या तोंडाचा आहे, हा फाटक्या तोंडाचा आहे, पण जनतेचा आहे.
जनतेच्या प्रश्नांसाठी आम्ही सातत्याने लढा देत आहोत. संजय जांभळे. नमस्कार, आपण पाहताय News Katta Express. जिल्हा परिषदचे उमेदवार संजय जांभळे यांचा आज प्रचाराचा नारळ फुटला. वडखळ या ठिकाणी श्री क्षेत्रेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेऊन त्यांनी नारळ फोडला. जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही सातत्याने लढा देत आहोत. कोणाच्या भूलतापांना ही जनता आता बोलणार नाही. अनेक गावांमध्ये जाऊन खोटे आश्वासनं दिली, परंतु जनतेने त्यांना गावाबाहेरचा रस्ता दाखवला. मी जनतेच्या एक सेवेकरी म्हणून आज या जिल्हा परिषद उमेदवारी लढवत आहे. अनेक प्रश्न माझ्याकडे जनता घेऊन येत असतात, परंतु रस्त्यावर उतरून त्या प्रश्नांना मार्गी लावण्याचे काम आम्ही करतोय. अनेक समस्या या वडखळ खारेपाट भागांमध्ये आहेत. सत्ता त्यांची, मंत्री त्यांचेच, कार्यकर्तेही त्यांचेच, परंतु या वडखळ खारेपाट भागाला पाणी काय मिळालं नाही. त्यामुळे जनता आता विचार करत आहे, जर असंच चालत राहिलं तर राहिलेले सगळे आपल्याला विकावं लागेल. असं बोलताना संजय जांभळे यांनी सांगितलं, मी भले फटाक्या तोंडाचा असलो तरी मी जनतेचा आहे आणि जनताही माझी आहे. कधीही कुठल्याही वेळेला बोलवल्यानंतर जाण्याची तयारी ठेवतो, म्हणून ही जनता आज माझ्या पाठीशी आहे.
संजय जांभळे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय जांभळे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ललित आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ललित आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी कामगार पक्षाचा
लाल बावटे की स्वागत करतो. सर्वांना कल्पना आहे, या निवडणुकामध्ये बरेच दिवसापासून उमेदवारी कोण करेल, काय करेल, सर्वांचा संभ्रम होता, परंतु आज हा सर्वांच्या समोर पिक्चर क्लिअर आहे झालेला आहे. जांभळे साहेब सर्वांना परिचित आहेतच. त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये का उडी घेतली सर्वांना कल्पना आहे. निवडणुका झाल्या, आपापले उमेदवार जे
आणि आमचा वडखळ विभाग हा दुर्गम विभाग आहे. आमचे आमदार काय सांगायचे, पाणी प्रश्नाला गेलो, अरे मी आता पडलो, आता तुम्ही देशीलकडे जा. देशीलकडे गेले की तो पडला, अरे तुम्ही रवी काकाकडे जा. आता तुम्ही तर दोघे जण एकत्र आहात, मग या वाशीवर तुम्ही पाणी प्रश्नाच्या नावाने राजकारण करत आहात. आता ही जनता सहन करणार नाही. जनतेला वाटलं की संजय जांभळेला आपण घरी बसूया, मी तो पराभव स्वीकारला, कारण मला माहिती होतं की ज्या जनतेने एक चुकीचा उमेदवार निवडून दिलेला आहे तो पाच वर्षात काय करणार आहे त्याचं सुंदर उदाहरण तुम्हाला बघायला मिळालं, म्हणून आज एवढी जनता जमा झालेली. तुकाराम महाराज बोललेले आहेत की पुत्र हवायचा मुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा, चार चक्क्यांपेक्षा एक पक्का बरा आणि शंडापेक्षा या प्रशासनाला दाबणारा गुंड बरा. सर्व पक्ष फिरून आलो, शेवटी माझ्या वडिलांचा पक्ष शेतकरी कामगार पक्ष. दोन हजार सातचा हा जर माहोल बघितला तर ही सगळी जनता पेटून उठलेली त्यावेळेस दोन हजार सात ला उठली होती. साहेब फतवा काढला काय तर सात दिवसातून एक वेळच पाणी आम्ही देणार. मी तीन दिवस थांबलो. इथले सरपंच, इथले कोण कोण पुढारी आहेत ते काय करतात, शेवटी या पत्रकारांना हाताशी घेऊन त्याच्यावर मी आवाज उठवला आणि ते आमची शेफाली देशमुख मॅडम आहे त्यांच्या ऑफिसला गेलो. जर आज तुम्ही हा पाणी बंद केलात तर आम्ही तुमचा पहिला ऑफिस फोडू. हे त्यांना दम दिल्यानंतर मग कसं काय पाणी चालू झाला? यांनी पाणी कंपन्यांना द्यायचं आणि ज्या कंपनी या जनतेच्या नावाने जो हेटवणं धरण बांधलाय, हे धरण आमच्या उशाशी आणि आम्ही पाण्यापासून वंचित राहायचं. वडखल गाव माझा अख्खा, आणि वडखलला आल्यावर सांगतो वाशी गाव अख्खा, आगरी भाषेत बोलतोय. खर तर परवा ज्या प्रचाराचा त्यांनी देवीच्या समोर श्रीफल अर्पण केला, अख्ख्या वाशी गावाने त्यांच्यावर गावबंदी केली. हे सुनील पाटील आज वाशीचे समोर आहेत, दीपक शेठ समोर आहेत. काही वेळ आली सागरवाडीवर शिर्कीचा जो चळवळ काढली होती पाणी प्रश्नासाठी, ज्यांनी चळवळ काढली असा गणेश शिर्कीचा सरपंच सागरवाडीवर गेला, तिथल्या लोकांनी त्यांना दोघांना हाकलून दिले. हा फाटक्या तोंडाचा आहे पण जनतेचा आहे. आणि हा कशासाठी फाटका आला? या जनतेसाठी झाला. मित्रांनो, मी बैलगाडी घेतली, आता या टोणग्यांना त्याच्या खाली बांधायचा आणि मी हाकलायचा.
कालाची गरज आहे. अदानी सारखा माणूस इथे आणून बसवलाय. काय तर मीटर आणले. या अदानी पासून सावधान राहा. मी मोर्चा काढला एमएसईबी वर, किती लोक आली नाहीत. पण जर अदानीचा मीटर तुम्ही लावलात, जर तुम्हाला बारा आणि पंधरा हजार पगार असेल तर पहिला साडेतीन ना पाच हजार लाईट बिल भरावं लागेल. हे सांगतात आम्हाला, आम्ही असं केलंय तसं केलंय.
आज आपण इथे अ, वडखळवाशी जिल्हा परिषद ग गटामध्ये उपस्थित जे आमचे उमेदवार आहेत संजय जांभळे साहेब, त्याचबरोबर ललिता म्हात्रे पंचायत समितीच्या आपल्या उमेदवार आहेत, यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज आपण इथून केलेला आहे. इथल्या सर्व जनमानसामध्ये जो विचार होता की सरकारची इथले जे सत्तेमध्ये जी लोकं होती त्यांच्या निष्क्रियतेला कंटाळून त्यांनी जी मागणी केली होती त्या प्रकारचे उमेदवार आपण आज इथे दिलेले आहेत. आणि महाविकास आघाडीच्या वतीने, शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने हे उमेदवार इथे देण्यात आलेले आहेत. त्यांचं कार्य, संजय जांभळे साहेबांचं कार्य आपण इथे पूर्वी देखील पाहिलेलं आहे. प्रशासनावरती अतिशय चांगली पकड असलेलं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. सातत्याने सामाजिक प्रश्नांची जाणीव ठेवून त्यांनी अनेक साऱ्या विषयांना हात घालून ते प्रश्न सोडवलेले आहेत. त्यांच्यासारखं अनुभवी व्यक्तिमत्व इथे आज उमेदवारी करतंय आणि त्याच्यामुळेच आपण इथे पाहू शकता की एवढ्या मोठ्या संख्येने आज इथे कार्यकर्ते आणि त्याचबरोबर मतदार जमले होते. जनसामान्यांमध्ये ज्या प्रकारचा याच्यामध्ये उत्साह पाहायला मिळतोय त्याच्यामुळे आजच आपल्याला सांगता येईल की ह्या उमेदवारीतनं आपल्याला यश इथे मिळणारच आहे. त्याच प्रकारचा प्रतिसाद इथे ललिता म्हात्रे यांना देखील पंचायत समिती गणामधनं मिळतोय. तर त्या प्रसंगी इथे सर्वजण जे उपस्थित राहिले त्यांचे देखील आभार. आणि येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल की ज्या प्रकारचे प्रश्न आहेत त्याचे विचार आपण जनसामान्यांपर्यंत पोहोचवणार आहोत.
News Katta Express साठी रायगड जिल्हा संपादक संजय गायकवाड.